पिता, पुत्र व पवित्र आत्मा यांच्या नावे देवदूताचा मरियेला संदेश.
आमेन.
प्रभूच्या दूताने मरियेला संदेश दिला.
आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भी संभवली.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्याकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
पहा, मी प्रभूची दासी आहे.
तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई होवो.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्याकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
आणि देवशब्द मनुष्य झाला.
आणि आम्हामध्ये राहिला.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाची आई, आम्हा पाप्याकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून
हे पवित्र देवमाते, आम्हासाठी विनंती कर.
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला. त्याच्या दुःख सहनाच्या व क्रुसाच्या द्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन.
पहा त्याची नवले, सैतान पळतो त्याचे नावे. तसे मरण ज्ञान विघ्ने कोडी व्याधी होतात बरे. वाऱ्यास दर्यास फरमावितो, आंधळ्यास पांगळ्यास मुक्यास पावतो. काही हरवल्या शोधून आणतो, सर्वांना तो मदत देतो, सर्वांना तो मदत देतो.
प्रस्तावना. प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो आहोत. प्रभू ख्रिस्त म्हणाला होता, जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे. आज आपण संत अंतोनीतर्फे प्रभूचरणी एकत्र जमलो आहोत. या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून या भक्तीपूर्वी आपली मने अंतःकरणे तपासून पाहूया, कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतःकरणाने व्हावयास हवी. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया. आता आपण क्षणभर शांत राहून आपल्या पापांची आठवण करूया. सर्वजण सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधुभगिनींजवळ मी कबूल करते की कल्पनांनी, शब्दांनी, कृत्यानी व हयगयीने मी फार पापे केली आहेत. माझा अपराध, माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध. म्हणून नित्यकुमारी पवित्र मरिया, सर्व देवदूत, सर्व संत ह्यांना व तुम्हा बंधुभगिनींना मी विनंती करते की आप माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. हे प्रभू परमेश्वरा, आम्ही पश्चातापी अंतःकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे. तू दयाळू आहेस. उधळ्या पुत्राप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस. याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. आभार. प्रभू परमेश्वरा, संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या. आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. विनंत्या. हे संत अंतोनी, वक्तृत्व, विद्वत्ता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस. आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही सुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो. हे संत अंतोनी, आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनीतीने, शांतिप्रीतीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर.
हे धन्य संत अंतोनी, ह्या नोवेनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफल व्हावेत म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो. आज व ह्या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत, लग्नाचे वाढदिवस आहेत, त्यांना चांगले आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे, त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया. हे संत अंतोनी, आजच्या तरुण तरुणींनी तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यास तरुणांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझकडे करीतो. जे शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत, जे हॉस्पिटलमध्ये आहेत, ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या आहेत व होणार आहेत, तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास त्यांना प्रभूचे साहाय्य मिळावे म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो. निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. निसर्गाचे नुकसान न करता पर्यावरणाचे महत्त्व प्रत्येकाला कळावे तशी प्रेरणा आपणाला लाभावी म्हणून या नोवेनात संत अंतोनीच्या मध्यस्थीने देवाजवळ प्रार्थना करूया. जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात. जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची व्यसनमुक्तता व्हावी. जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा. ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा. जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचा प्रवास सुकर व्हावा म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो. ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुझकडे करीतो. परमेश्वरा करुणा करा, आमुची प्रार्थना स्वीकारा.
आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसे तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून सोडव. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाची आई, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा हो. आमेन.
नोव्हेनाचा चौथा दिवस. प्रिय संत अंतोनी, नोव्हेनाच्या या चौथ्या दिवशी आम्ही तुझ्या स्मारकासमोर आमच्या विनवण्या सादर करण्यासाठी आलो आहोत. वायव्य आफ्रिकेतील गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी इतर फ्रान्सिस्कन फादरांप्रमाणे गौरवांकित मरण पत्करण्याच्या आशेने तू गरीब फ्रान्सिस्कनच्या मठात प्रवेश घेतलास. परमेश्वराचरणी तुझ्याकडे असलेल्या सर्व सुखवस्तूंचा तू त्याग केला. तुझे संपूर्ण जीवन देखील तू त्याला the less. अद्भुत संता, तुझ्या उदार निस्वार्थी सर्व संगपरित्याग पाहून आम्हास आमच्या स्वार्थी वृत्तीबाबत वाईट वाटते. आम्ही परमेश्वराप्रती तुझ्याप्रमाणे मरण पत्करण्याऐवजी नेहमीच ऐहिक सुखासाठी अल्पविश्वासू बनतो. आम्हास याची लाज वाटते. परमेश्वरावरील आमची निष्ठा, आमचा विश्वास वाढावा यासाठी प्रार्थना कर. आमची पापी हृदये परिवर्तित करण्यासाठी तू आमच्यात आत्मिक आस्था निर्माण कर, ज्यामुळे आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचे खरे ख्रिस्ती बनू. या नोव्हेनात आम्ही तुझ्याकडे मागणी करत आहोत की दुसऱ्यांच्या सेवेसाठी नेहमी उदार आणि निस्वार्थी राहिलेल्या तुझ्या हृदयाप्रमाणे आमची हृदये बनव, जेणेकरून तुझ्या उदाहरणावरून आमचे हृदय परमेश्वरास अर्पावे आणि तुझ्या प्रेमळ मध्यस्थीने आम्हावर परमेश्वराच्या कृपेचा वर्षाव होईल. आमेन.
नोवेनाची प्रार्थना. धन्य संत अंतोनी, अजाणतेच्या कमळपुष्पा, ख्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा, धन्य संत अंतोनी, देवाच्या व शेजाऱ्याच्या प्रीतीने भरलेल्या, आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाणणी करतो. आमच्या पवित्र पित्याच्या महान सोबत्या, आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत. तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यास सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो. तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो. याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस. प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्यापुढे सादर करतो. पहा, हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत. आमचे धडधडते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहे. तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव. मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे. भाविकाने येथे आपल्या सर्व गरजा व विनंत्या आठवाव्यात. हे संत अंतोनी, देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती, मदत आणि सांत्वन दे. जगाच्या तारणाऱ्यावरील तुझ्या निस्सीम प्रेमामुळे तू आमच्या विनंत्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव, अशी आम्ही तुझी आराधना करतो. सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतोनी, अशुद्ध आत्म्याने पछाडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी, हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी, तसेच हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता म्हणून देवाने तुझी निवड केली. ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे. आपला प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही. देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो, तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत. तू जगात असताना देखील देवाने तुला पसंत केले. तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते, म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वांस सहाय्य करतो. आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस. परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्याबरोबर राज्य करीत आहेस. तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय? आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोबत्या, तू आमचाही सोबती हो. खरोखर आम्ही अभागी पापीमाना आहोत, तरी सुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला. आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे. त्याच्या रक्ताने मोक्ष मिळविलेल्या हे संत अंतोनी, आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत, म्हणून आम्हावर दया कर.
ज्या येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्ही सुद्धा प्रेम करतो. आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची करुणा भाग. सद्गुणांचे आणि धर्मांचे आम्ही मनोभावे महत्त्व वाढवावे व देवाच्या आज्ञा पाळाव्या ह्यासाठी त्याची आराधना कर. असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल. संत अंतोनी, येशूच्या भक्तिमान सोबत्या, आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो. तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर. आमेन.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाची आई, आम्हा पापियांकरिता विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा. आमेन.
संत अंतोनीची लिटानिया. हे ईश्वरा आम्हावर दया कर.
हे ईश्वरा आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता आम्हावर दया कर.
हे ईश्वरा आम्हावर दया कर.
हे ईश्वरा आम्हावर दया कर.
हे ख्रिस्ता आमचे ऐक.
हे ख्रिस्ता आमचे ऐक.
हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे.
हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे.
हे देवा स्वर्गांतील बापा, हे देवपुत्रा जगत तारका, हे देवा पवित्र आत्म्या, हे पवित्र त्रैक्या एकच देवा, पवित्र मरिया आम्हाला पापांपासून मुक्त कर.
आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आम्हावर दया कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो मरिया मातेचा भक्त आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिसीचा अनुयायी आहे, संत अंतोनी जो चर्चचा प्रेषित आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो प्रायश्चित करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो, संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो चर्चचा प्रकाश आहे, संत अंतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे, संत अंतोनी जो सेवेचे गुलाब आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो दुष्टांचा नाशक आहे, संत अंतोनी जो क्षमेचा पूल आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर. आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो अद्भुत शक्तींचा साठा आहे,
आमच्यासाठी प्रार्थना कर.
संत अंतोनी जो मुक्यांना वाचा देतो, संत अंतोनी जो बहिऱ्यांना ऐकण्याची शक्ती देतो, संत अंतोनी जो आंधळ्यांना दृष्टी देतो, संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो, संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे, संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता आहे, संत अंतोनी जो वारावादळ शांत करतो,
आम्हाला मदत कर. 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 आम्हाला मदत कर.
संत अंतोनी सर्व वाईटांपासून, संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून, संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रूपासून, संत अंतोनी मन शांत करणाऱ्या प्रत्येक घटनेपासून, संत अंतोनी आमच्या संपूर्ण जीवनात, जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा,
आमचे रक्षण कर. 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 आम्हाला माफ कर हे प्रभू.
जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा,
आमचे ऐकून घे हे प्रभू.
जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा,
आम्हावर दया कर हे प्रभू.
संत अंतोनी नवलाच्या भागीवंता, तू होतास फिरग्यांच्या कुटुंबाचा. संत अंतोनी नवलाच्या भागीवंता, तू होतास फिरग्यांच्या कुटुंबाचा. तू मागा आम्हा पाप्यांकरिता मरणाचे वेळी आणि आता. तू मागा आम्हा पाप्यांकरिता मरणाचे वेळी आणि आता. संत अंतोनी नवलाच्या भागीवंता, तू होतास फिरग्यांच्या कुटुंबाचा. संत अंतोनी नवलाच्या भागीवंता, तू होतास फिरग्यांच्या कुटुंबाचा.